आपल्याला म्हसा मोहघर येथून रेस्क्यू कॉल आलेला आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की साप कौलांखाली बिळांमध्ये गेलेला आहे आणि साप भेटण्याची शक्यता शून्य आहे. पण आपण जे चाललेलो आहोत त्याच्यासाठी, कारण पहिला रेस्क्यू कॉल इथून आलेला आहे आणि आम्ही चाललो याच्यासाठी का लोकांशी संपर्क व्हावा आणि लोकांपर्यंत माहिती पोहोचवावी म्हणून आम्ही तिथे चाललेलो आहे. प्रणव, बॅग आणलं ती.
जा घरात.
होतच पत्र आहे.
पत्र.
आता एवढंच घ्या तुम्ही जरा.
यांनी पाहिजेच नव्हते. बिल आहे का तुझं त्याचं?
हा, होते होते दादा.
बिल आहे.
या इथून निघाला, आत्ता एवढ्यात निघाला.
एवढाच गेला जस्ट.
होते यांच्याच असेल, यांच्याच असेल.
कौलांच्यात ना?
हां, त्या नाही, त्या नाही, ह्या कौलांच्या असेल.
बघून घ्यायचं ना आता.
मोठा पण एवढ्यात नाही.
का ना नजर ठेवलं
खालीच असेल, खाली ह्या या या घोण्यांच्या खाली ह्या.
दोन.
तुम्ही पण ते दीदीला उचल ना.
ए दीदी, घरात जा.
हा, त्यांच्या हो, त्यांच्या खाली असेल. एवढ्या तुम्ही आता टर्न मारला का इथं आता एवढा इथं होता.
असू दे ना आता, आता कुठं असू दे.
बिलाला येत नाही इथं, पटकन जाईल बिलात.
नाही, प्रॉब्लेम तोच असतो बिळाचा, कारण की बिळामध्ये कशी जागा बरीच असते ना.
नाही, बिलटात हे होते रमेश निघतो ना तो.
तिथनं निघाला.
हा. काडी आहे का?
काढी.
काडी आलो तो.
काढी काढी. ती आली तशीच नाही हो.
तो तिथे तर बिलात बसलेला ना तो.
हो, आत्ता युरत गेला.
आता निघाला रे एवढ्यात.
तो रिस्क रिस्क नाही लेणे का.
आला एवढा नजर ठेवला ना.
अरे 2 मिनिटात 1 मिनिटाचा फरक.
जर ठेवून जर का गायब नाही आला तर तो साप काय कामाचा.
आत्ता फर्स्ट मी इथं टर्न मारला तेव्हा निघाला इकडं.
पण तो एवढा याच्यात निघाला
नाही नाही.
थांबायला थांबणार नाही तो.
दाडला तर मग नाही निघत तो.
तो कुठं इकडे बाबा असं जाईल.
त्याच्यामध्ये असं झोपतो ना.
तू उभा आहेस ना बाबा, इथं निघते, इथं निघते होता.
हे इथं दुसरा भेटला.
दुसरा भेटला.
तोच आहे ना तो?
काय
बारीक आहे का? हे लहान आहे.
जमीन आसमानाचा फरक नाही. हे बॉटल आहे तुझ्याकडे.
बॅग मध्ये असेल बघ ना काहीतरी बरणी वगैरे.
हा हा,
<laughs>
हा कुठला आहे मग?
हा आपल्याकडचा रक्ती फोडसा आहे आणि माहितीसाठी तुमच्या हा साप बिनविषारी आहे.
हा.
ज्याला आपण रक्ती फोडसा बोलतोय ना, तो साप बिनविषारी आहे. माझ्या हाताकडे बघा, जवळ घेऊन वाटलं तर बघा कुठला साप आहे.
नाही करू बरणी बरणी काय स्प्रे येते बरणी एक पण नाही का?
आई कुठला आहे?
छोटी बॅग आहे का?
पण पडता बोलतो
छोटी बॅग असेल लोक, छोटी लाल कलरची बॅग असेल लोक इथं याच्याने त्याच्याने.
हा मग तोच आहे, पण बिनविषारी आहे.
हां हां, छोटी बॅग आहे. हां, ती लाल कलरची बॅग घे
हा ते नाही करत बरणी वगैरे सेमच आहे.
बरणी नाही तर छोटी बॅगच घ्यायला लागेल. घे प्रणय, ठेव त्याला ह्याच्यात.
बंद.
पॅक कर त्याला.
किती गोष्ट संपली. आता यायच्यात का? हॅलो मित्रांनो, जसं का आपण रेस्क्यूला गेलो होतो स्पेक्टॅकल कोबरासाठी, आपल्याला व्हिडिओ आली होती, पण शक्यता नव्हती आणि तो साप भेटलेला पण नाहीये. पण आपण गेलो होतो, त्याचं कारण तुम्हाला सांगितलं होतं की गैरसमज लोकांमधले, आणि त्यांना असं वाटत होतं की त्या सापाने त्यांच्यावरती डूक धरलेला आहे. तर आपण ते क्लिअर करून आलेलो आहेत. आता त्यांच्या मनामध्ये किती प्रश्न आहेत हे त्यांनाच माहिती. आणि सेकंड थिंग, आपल्याला तिथे सँडमोवा नावाचा साप भेटलेला आहे, ज्याला मराठीमध्ये डुरक्या घोणस आणि गावाकडे रक्ती फोडसं म्हणून ओळखतात. तर याच्याबद्दल पण बरीच मान्यता अशी आहे की हा साप पण विषारी आहे, पण हा साप बिनविषारी आहे मित्रांनो. असेच गैरसमज आपल्याला पूर्ण क्लिअर करायचे आहेत, म्हणून आपण गावांच्यात फिरत आहोत. आणि आम्ही बोलतोय म्हणून विश्वास नका ठेवू. डुरक्या घोणस किंवा रक्ती किंवा सँडबोआ गुगलवरती सर्च करा आणि बघा साप विषारी आहे का बिनविषारी, तुम्हाला माहिती मिळेल. आणि माहिती घेऊन साप पकडायला नका जाऊ, फक्त माहिती घ्यायचं तुम्हाला की तुमच्या मनातले प्रश्न क्लिअर होतील. आता या सापाला आपण इथे रिलीज करत आहोत.